नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येते, ती म्हणजेच राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई यांना पत्र लिहिण्यात आलेलं आहे. आणि त्या पत्रामध्ये महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के करणे तसेच H R A संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी मागणी करण्यात आलेली आहे. आणि त्या पत्रामध्ये काय आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. आणि हे पत्र जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण विश्वास काटकर सरचिटणीस, मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र तथा निमंत्रक राज्य सरकारी निमसरकारी शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे हे पत्र देण्यात आलेले आहे. आणि या पत्रानुसार जर माननीय मुख्यमंत्री साहेब यांना महागाई भत्ता H R A संदर्भात मागण्या ह्या पूर्णच कराव्या लागणार. तर काय आहे त्या पत्रामध्ये पाहूया मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या रखडलेल्या मागण्या, राज्यभरातील कर्मचारी शिक्षकांचा असंतोष. नवनिर्वाचित विधानसभा अस्तित्वात येऊन आता सुमारे तीन महिन्याचा अवधी उलटला आहे. नवीन मंत्र्यांची नामोन्मेषी, विविध खात्यांचा स्वीकार केल्यानंतर राज्यातील सर्वकष कारभाराला आता गती येऊ लागली आहे. जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळ कार्यप्रवण झाले आहेत. आणि यामध्ये सकारात्मक दृष्टीने पाहिले असता तर काही मागण्या ज्या आहेत त्या रास्त आहेत आणि या पत्राद्वारे आम्ही खालील तातडीच्या रास्त मागण्या आपल्या सत्वर मंजुरीसाठी सादर करीत आहोत. तर त्यामध्ये काय आहे त्या मागण्या ते पाहूया. पहिल्या क्रमांकाची मागणी म्हणजेच दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासूनचा तीन टक्के महागाई भत्ता तत्काळ मंजूर करावा. केंद्र शासनाने ज्याप्रमाणे तीन टक्के महागाई भत्ता हा वाढवलेला आहे, तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा वाढवावा अशी मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. तसेच दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार देय घरभाडे भत्त्याची पुनर्रचना करा. वेतन त्रुटी दूर करण्यास्तव माननीय खुल्लर समितीचा अहवाल सत्वर प्रसिद्ध करा. तसेच चौथी मागणी म्हणजे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा एक मार्च दोन हजार चोवीसपासूनच्या अंमलबजावणी संदर्भातील अटी, शर्ती, नियम, कार्यपद्धती निश्चित करणारे शासन आदेश परिपत्रक सत्वर पारित करा. उपरोक्त मागण्यांसह इतरही मागण्या प्रलंबित आहेत. राज्य शासनाच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी उपरोक्त मागण्या धसास न लागल्यास राज्यातील सतरा लाख कर्मचारी शिक्षकांचा प्रक्षोभ वाढणार आहे. आपण कर्मचारी भिमुख धोरण स्वीकारून वरील मागण्या तात्काळ मंजूर करून इतर प्रलंबित मागण्यांबाबत चर्चा करून निर्णय घेण्यासाठी त्वरित आपल्या सोयीची वेळ व तारीख द्यावी ही नम्र विनंती. विश्वास काटकर, सरचिटणीस. तर मित्रांनो, या पत्राद्वारे आपल्यास माहिती मिळते की येणाऱ्या अधिवेशनास नक्कीच पन्नास टक्क्यावरून जो महागाई भत्ता आहे तो त्रेपन्न टक्क्यावर जाईल. तसेच H R या संदर्भात आणि इतर ज्या काही मागण्या आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील, कारण माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून वेळ मागण्यात आलेली आहे आणि या वेळ मागण्यामुळे जे काही निर्णय होणार ते नक्कीच या अधिवेशनात पुरवणी मागण्यामध्ये होणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी बातमी म्हणजेच अजूनपर्यंत फेब्रुवारी महिन्याचे जे बिल आहेत ते गेलेले आहेत, त्यामुळे HRA वाढून फेब्रुवारी पेड इन मार्च न होता मार्च पेड इन एप्रिल असा होऊ शकतो. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.